द रिफॉर्मर्स गोवा यांनी संविधान दिनानिमित्त पणजी येथे कार्यक्रम आयोजित करून संविधानातील मूल्ये नागरिकांचे अधिकार कर्तव्य आणि लोकशाही सक्षम करण्यातील नागरिकांच्या भूमिकेवर भर दिला ठरलेली आणि त्याप्रमाणे त्यांची निवड झाली आणि त्यांच्यानी हे संविधान बरोच्या पहिली जवळजवळ साठ देशांचे संविधानाचा अभ्यास केला आणि त्या साठ देशाच्या संविधानाच्या अभ्यासान आमका एक सुटसुटीत आणि एक सारखे म्हणते ते आता एक देशाक एक सुजलाम सुफलाम करणारे संविधान बाबासाहेबांनी आमका दिले आणि त्या संविधानाची आज ह्या सव्वीस जानेवारी सव्वीस नोव्हेंबराक ते संविधान सुपूर्त केले गेले कोर्टाच्या जजाचे अपमान करू शकता कारण मग भारत देशाच्या जनतेचे किती त्याच्या आमका सगळ्या बहुजन समाजाक एकत्रित येऊचे पडतले आणि ह्या संविधानच्या रक्षणा खाती आम्हाला करची करतली आम्ही पहिला शेतकरी आंदोलन करता पण गोव्हर्मेंट त्याचे काय दिना आम्ही पहिता ईव्ही एमांना हर इतले आंदोलन वामन मिश्रे साहेब इतली आंदोलनं करता पण काय प्रतिक्रिया ये येना ही लोकशाही का, असा काय हुकुमशाही असा आमकां विचार करचो पडता आयज जर आमचं लोकशाही म्हणटा बहुजन समाज म्हणटा की ई नाका तर सरकार तिथे किती एक्शन घेणार तर आम्ही लोकशाही असा सरकारान आमचे मागणं मा करपाक मान्य आमकां जनतेक तर जाऊन इ व्ही एम नका बॅलेट पेपरचे इलेक्शन जा सरकारान ते जाय कारण ही लोकशाही असा लोकचे हक्क असा बाबासाहेबां लोकांक हक्क दिला राजकारणाचे हक्क न्हू राजकारणी आम्ही बनवल्या केल्या तेंकां पण हक्क एक लोकांचे तेज्या त्याच्या आमकां दिसता की संविधान हे प्रत्येक मन मनशाक सजून घेवपाची गरज असा कित्याक तर संविधान न समजलेल्या कारणान आम्ही खंयसर तरी राजकारणच्या आवारी जावन आम्ही या आमचे अधिकार हे करता म्हणजे आमच्या अधिकारांना फाटी दवरता आणि आम्ही तरी गुलाम जवळपास प्रयत्न करतात तर म्हाका सगळ्या बहुजन समाजा एस हो सी एस टी मायनोरिटी आणि मॅनॉरिटी सगळ्यां हे की तुम्ही या संविधानाचे अभ्यास करा जे हे लोक असा सरकार चलता देशाच्या वर्ल्ड पचे पण ते एक सरकार आसलेले ते हिंदू धर्म म्हणून त्याची पात्रता गेली कारण ते खऱ्या अर्थाने बघ झाले आणि ते राजाची सत्ता जे गेली आणि ते कॉम्युनिस्ट सत्तेला येले या प्रगल विचाराचे लोक सत्तेला येले आता त्याच्यानंतर एकूण राज्य उरता म्हणतात ते भारत देश भारत देशान हिंदूची मेजॉरिटी असा म्हणून हिंदूचे दायज येते रिस्पॉन्सिबिलिटीज कास्ट ऑन हिंदू कारण त्यांचे लहान लहान घटक असा त्यांच्या घटक सांभाळ करपाचो त्यांचे प्रोटेक्शन कर पण हे मेजर जी कॉम्युनिटी आता ते कम करिना हे दुर्दैवां सांगचे पडटा कारण आज फक्त एकात धर्मात चर्चा इक्वलिटी ऑफ स्टेटस एंड ऑपॉर्च्युनिटी प्रमोट एमॉंग ऑल कोणाला ऑपर्च्युनिटी ऑपॉर्च्युनिटी हजी धजा आता हांव फक्त उलय प्रेमवालाचे माय फ्रेटनिटी ऍश्युरिंग डिग्निटी ऑफ इंडिव्हिज्युअल्स एंड युनिटी ऑफ द नेशन सो हू कॅर्स हासर तुम्ही भारत देश ओ हिंदू राष्ट्र करू शकता आणि तुमच्या भारतीय जनता पार्टीच्या त्यांचे जे मेनिफेस्टो आसा मॅनिफेस्टोचे तांच्यांनी बरयलेले असा आणि फुडें जे वेचणुकी जातलो ह्या हेजेर जातली ऑलरेडी तांच्यांनी प्रोसेस सुरू केलेले असा आता एस आय आर म्हणून तांची एक स्कीम काडल्या काढली म्हणजे जे हिंदू त्याच असा येतले बाकीचे वोटर बाहेर मारतले ही जी स्कीम जी चलिली असा ही सेट झाल्या इलेक्शनाची मोग पळोवन त्या नॉन स्टेट नॉन बी जे पी स्टेट स्कीम ती राबयता राबहारात राबयली गोवा येलेली असा तो गोवा कारण इलेक्शन पूण तामिळनाडू तुझे वेस्ट बेंगॉल या केरला या सिटीन करतले आणि जे मायनॉरिटी असा त्यांचा पत्तो साफ करतले होत त्यांचा अजेंडा असा आपण अथोनाथ हाल अपेक्षा घेऊन विकर सेक्शन जिथून आपण आर्टिकल फोर्टीन सांगता समता बंधुत्व सगळे आणि आर्टिकल नान क्लोज फोर आर्टिकल नान क्लोज फोर आणि आर्टिकल ओ बी ओबीसी हे जे ते दिल्ले आता पण हे कोण काढून घेऊ शकना आणि हे तर आमचे बहुजन समाजाची घटनेन आम्ही असता आदेशान आमकां स्थान मिळवून दिलेलं असा ॲक्च्युली आता योग आहात असो की आम्ही फाय तोंडान म्हणटा पण संलग्न ना एकमेकांकडे म्हणून आम्ही आमची सांस्कृतिक दिष्ट्या शैक्षणिक दृष्ट्या आर्थिक दृश्ट्या अधोगती पावता आम्ही खाला उरता आम्ही तितूनसून जर येतले आणि सगळ्यांक सुजलाम सफलाम जर करतले जे आम्ही पहिले एस सी एस टी ओबीसी एक सगळे कंबाईन असं मनुवादी लोक या देशाची सत्ता हातात धरू राहतात ते म्हणतात ही दे देशाची घटना बदल पाक जाय माझो सवाल माझो प्रश्न या मनुवाद्यांक असा देशाची घटना जर तुम्हाला बदल पाक जाय जरा तुम्ही फाल्या तुमच्याकडे खंयची घटना असा तुमच्याकडे खंयची घटना बरवलेली असा तिथे सविस्तर चर्चा फाल्यापासून सुरू करा तुमची सभी घटना ओपन करा तुमचे घटना किती सांगता ही भारत देशाच्या लोकांच्या चर्चा काढा अरे जाऊ जा चर्चा आणि बाबासाहेबांच्या संविधान आम्ही चर्चा करपाक फक्त घटना बदलपाक बदलपाक जाय जाय घटना बदलपासून असे एक पिल्लू सोडू नका हे पिल्लू जे तुम्ही सोडल्यात हे पिल्लू सारखे नू ही पिल्लू तुमका मारक पट्टले आणि म्हणत देशाच्या संविधानान हात लावपाचो विचार देशाच्या संविधानान हात लावपाचो जरी शब्द विचार केलो त्याला तुमची जिबली काचू झाल्याशिवाय बाबासाहेबांच्या विचारसरणीचे लोक गप्प बच्छना उघड्याच दौरात आणि म्हणून आज भारत देशाच्या सगळ्या लोकांची एक नैतिक जबाबदारी असा की भारत देशाची घटना समावून दोन तुमचे आमचे सगळे बहुजन समाजाचे अधिकार तुमचे आमचे जो अधिकार तो आहात साबूत देशाची घटना जर रवांक नावचे ना ही ना, सगळ्यांनी जाणून द्याची आजच्या दिनाच्या संपूर्ण गोमंतकीय जनतेला या संविधान दिनाच्या हार्दिक शुभेच्छा इम्प्लिमेंटेशन करपी जे लोक बसलेले असा ते इंडियन दिना आणि त्या लागून आम्ही आज जो समस्या फेस करता यो केवळ आणि केवळ त्याका लागून जर इंप्लिमेंटेशन इंडियन कॉन्स्टिट्युशन इम्प्लिमेंटेशन हंड्रेड पर्सेंट जर असले जे कदाचित आज हंगासर येऊन हा कार्यक्रम करण्याची गरज नसली असे मला दिसता तर सांगा जो मुद्दा आमचे कॉन्स्टिट्युशन जे असा हे याचे इतको खतरो निर्माण झाला की भूतकाळ इतकं खतरो केमण जातो आमचे प्रत्येकचे कर्तव्य असा की भारतीय संविधान जे असा हे सुरक्षित आणि सेक्युअर्ड कसे उरतले हकाून प्रत्येक परीन जी भूमिका शक्य असा ती भूमिका मांडची पडटली आणि आम्ही सुरक्षित कसे संविधान उरता हे आमका पळचे पडतं